स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातल्या रांगोळी गावात एका चौदा वर्षाच्या मुलीवर पुस्तक देण्याच्या बहाण्यानं अत्याचार केल्याप्रकरणी सम्मेद देसाई याला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याला आज न्यायालयात हजर केलं. यावेळी न्यायालयानं चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. इचलकरंजी शहरालगत असलेल्या रांगोळी गावात एका चौदा वर्षाच्या मुलीची ओळख सम्मेद देसाई यानं केली होती. तिच्याबरोबर पुस्तक देण्याच्या बहाण्यानं गेल्या एक महिन्यापासून चांगलीच ओळख या दोघांमध्ये झाली होती. रांगोळी गावातल्या एका इमारतीमध्ये तिला पुस्तक देण्याच्या बहाण्यानं बोलवून तिच्यावर अत्याचार केला आणि कुणाला सांगितलंस तर जीवे ठार मारण्याची धमकी दिली. याची माहिती मुलीनं आपल्या आईवडिलांना दिली, पण काही विशिष्ट समाजातली व्यक्ती असल्यामुळं हे प्रकरण गेल्या चार दिवसांपासून मिटवण्याच्या प्रकरणात होतं. पण आईवडिलांनी धाडस दाखवत शिवाजीनगर पोलीस स्टेशन गाठलं आणि सम्मेद देसाई याच्या विरोधात बाललैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. शिवाजीनगर पोलिसांनी तातडीनं सम्मेद देसाईला अटक करून न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करतायत.